शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कापूस पिकातील मुख्य किडे ज्यामध्ये मावा, तुडतुडे, थ्रीप्स आणि पांढरी माशी याच्या एकत्रित नियंत्रणासाठी कोणते टॉपचे 5 कीटकनाशक आहेत याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळा खास करून जेव्हा कपाशीचे पीक हे 70 ते 90 दिवसाच्या दरम्यान होते तर कापूस पिकावरती मावा, तुडतुडे, थ्रीप्स आणि पांढरी माशी याचा एकत्रित अटॅक हा दिसून येतो. तर त्याच्या नियंत्रणासाठी बऱ्याच वेळा शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आज येतो की याचे असे कोणते कीटकनाशक आहे की ज्यामध्ये या सर्व गोष्टींचा एकत्रित नियंत्रण झालं पाहिजे. तर त्याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यामध्ये जर आपण सर्वात पहिले 1 नंबरला जर बघितलं तर त्यामध्ये UPL कंपनीचे अपाचे किंवा सॉल कंपनीचे ऑक्झॅलिस, यामध्ये आपण घटक जर बघितला तर फिप्रोनिल 15% आणि फ्लुनिकामिड 15% WDG या फॉर्ममध्ये बघायला मिळतो. याचे जर वापराचे प्रमाण जर बघितले तर 16 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापरायचा करायचा आहे. त्यानंतर 2 नंबरला जर बघितले तर आपण बेस्ट ॲग्रो कंपनीचे रोनफेन, रोनफेनमध्ये जर आपण घटक बघितला तर पायरोफ्रॉक्झिफेन 8% अधिक डायनोथिफुरान 5% अधिक डायफेथॉरान 18% SC फॉर्म्युलेशनमध्ये आहे. रोनफेनमध्ये शेतकरी मित्रांनो 3 घटक हे दिसून येतात आणि याचे वापराचे जर प्रमाण बघितले तर 30 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापरायचे आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो तिसऱ्या नंबरला जर बघितलं तर त्यामध्ये GSP कंपनीचे SLR 525, SLR 525मध्ये जर घटक बघितला तर पायरोप्रॉक्सिफेन 5% आणि डायफेन्थेरॉन 25%. याचे जर वापराचे प्रमाण जर बघितले तर आपण 30 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापरायचे आहे. यानंतर चौथ्या नंबरला जर बघितलं तर सिंजेंटा कंपनीचे सिमोडिस, ज्यामध्ये घटक जर बघितला तर आयसोसायक्लिसेरॉन 9.2% DC फॉर्म्युलेशनमध्ये आणि आयसोसायक्लिसेरॉन 10%. आणि सिडोमिटचे जर आपण वापराचे प्रमाण बघितले शेतकरी मित्रांनो तर 20 ते 24 ml प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापरायचे आहे. आणि यानंतर जर शेतकरी मित्रांनो पाचव्या नंबरला आणि सर्वात जवळपास फेमस असले जर बघितलं तर त्यामध्ये घरडा कंपनीचे पोलीस, ज्यामध्ये फिप्रोनिल 40% आणि इमिडाक्लोप्रिड 40%, ज्याला 40-40 या नावाने सुद्धा ओळखले जाते. आणि याचे जर वापराचे प्रमाण बघितले तर 6 ते 8 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, जेही 5 कीटकनाशकं सांगितले त्याचे आपण घटकसुद्धा सांगितलेले आहे. त्यानंतर त्या घटकाचे तुम्हाला इतर कंपन्याचे सुद्धा तुमच्या आजूबाजूच्या मार्केटमध्ये चांगले ज्याचे रिझल्ट आहे ते भेटले ते सुद्धा घेतले तरी चांगले, कारण की Agro Update या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण कोणत्याच कंपनीचा प्रचार किंवा प्रसार करत नाही. त्यामुळे घटक आपण प्रत्येक वेळी सांगण्याचा शेतकऱ्यांना प्रयत्न हाच करतो की तुमच्या मार्केटमध्ये त्या घटकाशी रिलेटेड जे पण कंपनीचे औषध असेल ते घेतले तरी काहीच हरकत नाही. आणि शेतकरी मित्रांनो, एक आणखी सांगायचं झालं तर जे कीटकनाशक आपण सांगितले ह्या 5 याचे रेट हे थोडे जास्त असतात इतर कीटकनाशकाच्या तुलनेत, परंतु याचे रिझल्टसुद्धा तेवढेच आहे आणि याच्यासोबत इतर दुसरे औषधे घ्यायची गरज पडत नाही कीटकनाशकामध्ये. याच्यासोबत तुम्ही बुरशीनाशक किंवा अळीनाशक घेऊ शकता.
शेतकरी मित्रांनो, हे माहिती उपयुक्त आणि कामाची वाटेल असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कमेंटमध्ये उत्तर देण्याचा सुद्धा प्रयत्न करतो. आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन माहिती आणि अपडेट बघण्यासाठी आपल्या Agro Update या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.